सर्वधर्मीय ज्येष्ठांना तीर्थदर्शनाची मोफत योजना. तर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील रहिवासी असलेले 60 वयवर्ष किंवा त्याहून अधिक वयवर्ष असलेल्या ज्येष्ठांसाठी ही मोफत देवदर्शनाची योजना सुरू केलेली आहे. आणि ही योजना काय आहे, हिच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या अटी आहेत, हिच्यात तुम्ही सहभागी होण्यासाठी तुमची पात्रता कशा प्रकारे हवी, तुम्ही या योजनेसाठी अपात्र कसे ठरू शकाल, याविषयीची सविस्तर संपूर्ण माहिती जी आहे ती आपण मागील व्हिडिओमध्ये या योजनेची दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या विषयी माहिती पाहणार आहोत, तर आज आपण माहिती पाहणार आहोत तुम्हाला या योजनेसाठी कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत की या योजनेमध्ये कोणकोणत्या तीर्थस्थळांचा समावेश असणार आहे. या दोन विशेष गोष्टींवरती आज आपण माहिती पाहणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. योजनेसाठी लागणारी कागदपत्रे. तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल आणि त्याच्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड तुम्हाला जे आहे, तुम्ही जर लाभार्थी असाल, तुम्ही जर संपूर्ण अटीत बसत असाल तर तुम्हाला आधार कार्ड जे आहे ते लागणार आहे. आणि जर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्हाला रेशन कार्ड देखील चालेल. आणि त्याच्यानंतर आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला, म्हणजे जर तुमच्याकडे आदिवास प्रमाणपत्र असेल तर काही अडचण नाही, ते देखील चालेल. आणि जर तुमच्याकडे जन्मदाखला असेल तो देखील चालेल, त्याच्यामुळे त्याची काही अडचण नाही. दोन्हीपैकी एक कोणताही जरी असेल तरी काही विषय नाही, तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्याच्यानंतर 2.5 लाख वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला. तुमचं जर वार्षिक उत्पन्न 2.5 लाख असेल तर तुम्हाला त्याचा दाखला जो आहे, एक प्रूफ जो आहे तो देखील या योजनेसाठी त्याचा दाखला घेऊन जावा लागेल. आणि त्याच्यानंतर पिवळे रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी तुम्हाला कोणतेही एक रेशन कार्ड देखील लागणार आहे. आणि त्याच्यानंतर आहे वैद्यकीय प्रमाणपत्र. तर हे वैद्यकीय प्रमाणपत्र काय आहे, तुम्हाला या वैद्यकीय प्रमाणपत्राचा खूप उपयोग होणार आहे, कारण या प्रमाणपत्रानुसारच तुम्ही हे या योजनेसाठी तयार होऊ शकता. म्हणजे तुमची जी हेल्थ आहे, म्हणजे तुमचं जे आरोग्य आहे ते ठीक आहे की नाही, तुम्ही कोणत्या रोगाला बळी तर नाहीत ना, तुमचं आरोग्य जे आहे ते ठणठणीत आहे की नाही, या गोष्टींचा प्रूफ म्हणून हे प्रमाणपत्र आपल्याला या योजनेसाठी जमा करावं लागणार आहे. तर अशा काही गोष्टी, असे काही कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी लागणार आहेत. आता त्याच्यानंतर आता आपण जाणून घेऊया या तीर्थदर्शनाच्या यात्रेसाठी तुम्हाला कोणकोणती तीर्थस्थळे असणार आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया ही माहिती पाहण्यास. तर तुम्हाला या तीर्थस्थळांचा समावेश याच्यामध्ये असणार आहे, ती अशा काही प्रकारे आहे. जम्मू आणि काश्मीर येथील वैष्णवी देवी. जम्मू आणि काश्मीर हे जे स्थळ आहे तेथील वैष्णवी देवी जे आहेत त्यांच्या दर्शनासाठी देखील तुम्ही जाणार आहात. आणि त्याच्यानंतर अमरनाथ गुहा याच्यासह पंजाब. अमरनाथ गुहा जे आहे तेथे देखील तुम्ही तीर्थदर्शनासाठी जाणार आहात आणि त्याच्यानंतर त्याच्यासह पंजाब देखील याच्यामध्ये होणार आहे. आता त्याच्यानंतर दिल्ली आहे. दिल्लीतील जे धार्मिक स्थळ असेल, तीर्थस्थळ असेल तेथे तुम्ही जाणार आहात. त्याच्यानंतर उत्तराखंड, उत्तर प्रदेश, ओडिशा, बिहार, आसाम, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तमिळनाडू, झारखंड, मुंबई, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर यांच्यासह महाराष्ट्रातील सर्व तीर्थक्षेत्रांचा समावेश यामध्ये केलेला असणार आहे. तर भरपूर अशी तीर्थस्थळं आहेत, भरपूर अशा जागा फिरण्यासारख्या आहेत की या स्थळांवरती तुम्ही नंतर कधी जाऊ शकणं शक्य नाही स्वखर्चाने. ज्याची परिस्थिती खराब असेल तो तर जाऊच शकत नाही, त्याच्यासाठी ही खूप खूप म्हणजे खूप मोठी संधी आहे. या संधीपासून तुम्ही बाजूला जाऊ नका, या संधीचा लाभ घ्या आणि तुम्हीही हे सर्व तीर्थस्थळं जे आहेत ते पाहण्याचा अनुभव घ्या आणि तुम्हीही या तीर्थस्थळांचं दर्शन करून या. ही खूप लाभदायक योजना वृद्धांसाठी, ज्येष्ठांसाठी असणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही या योजनेचा अर्ज भरा आणि तुम्हीही या योजनेस पात्र व्हा आणि तुम्हीही देवदर्शनाचा लाभ घ्या. तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर